कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमधील पोफळी येथील कोयना जलविद्युत संकुलात वीज कर्मचाऱ्यांनी 72 तासांचा संप पुकारलेला आहे. सरकारी वीज कंपन्यांचे खाजगीकरण आणि पुनर्रचना धोरणांविरोधात हे अधिकारी, अभियंता आणि कर्मचारी संपावर गेलेले आहेत. संयुक्त कृती समितीमार्फत पुकारलेल्या या 3 दिवसीय संपाची सुरुवात उत्स्फूर्तपणे झाली. या संपामागे प्रामुख्याने महावितरण कंपनीची पुनर्रचना थांबवणे, प्रकल्पांचे खाजगीकरण रद्द करणे, तसेच महानिर्मिती आणि महापारेषण कंपनीचे मोठे प्रकल्प खाजगी भांडवलदारांच्या घशात घालण्याच्या धोरणाला विरोध करणे हे उद्देश आहे. या व्यतिरिक्त वीज कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची मागणीही प्रमुख आहे. प्रशासनाच्या धोरणांबाबत कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे, जो या आंदोलनातून स्पष्टपणे दिसून येत आहे. या संपामुळे कोयना संकुलातील वीज निर्मितीवरती परिणाम होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राज्यभरातील वीज पुरवठ्यावरही परिणाम होऊ शकतो. सरकार आणि कर्मचारी यांच्यातील चर्चा कधी सुरू होते आणि यावर काय तोडगा निघतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आजचा जो संप आम्ही पुकारला ह्या तिन्ही कंपन्यांनी, त्या संपाच्या अनुषंगाने मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या कर्मचाऱ्यांचं आणि ग्राहकांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि प्रशासन ह्या विषयासाठी आम्हाला नक्की प्रतिसाद देईल.
संप चालू आहे तर तिन्ही कंपन्यांमध्ये चालू आहे, महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये. महानिर्मितीमध्ये जवळजवळ 100% प्रतिसाद आहे. महावितरण आणि महापारेषणमध्ये सुद्धा संपाची तीव्रता आहे. 3 दिवसाचा संप असल्यामुळे संपाचा नक्कीच परिणाम होईल आणि आमच्या मागण्या मान्य होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
ते हा जो आपला संप जो पुकारलेला आहे तो खाजगीकरणाच्या विरोधात आहे. खाजगीकरण आपण इथं जो पैसेच आपला सर्व ग्राहकांचा, आपल्या ग्राहकांचा पैसा वापरून आपण जे सर्व वीज वितरणचे सर्व जे केलेले आहेत आणि तो पुन्हा अदानी अंबानीला द्यायचा घाट जो प्रशासनाचा आहे तो आम्हाला थांबवायचा आहे. म्हणजे सर्व प्रकारचे आउटसोर्सिंग असेल महावितरणमध्ये तो पूर्ण थांबवा, खाजगीकरण थांबवा आणि जे महाजनकोमधील पण जे प्रायव्हेटायझेशन जे लघु जलविद्युत केंद्र द्यायचा जो घाट केलेला आहे तो पूर्णपणे थांबवा अशी आमची विनंती आहे.
आता हा जो 72 तासाचा संप संयुक्त कृती समिती त्याच्यात पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. इथं आपण पोफळी येथे कोयना जलविद्युत केंद्र संकुल येथे आम्ही सहभागी आहोत. तसेच यातले जे 7 मोठे थर्मल पॉवर स्टेशन आहेत तिथेही मोठ्या संख्येने सभासद सामील झालेले आहेत. आणि हा संप 3 दिवसाचा तसा चालू राहिला तर पर्यायाने परिणाम होऊन ग्राहकांनाच त्याची झळ बसेल.
पेन्शन खाजगीकरण आणि पेन्शन योजना महत्त्वाच्या मागण्या, ह्या दोनच मागण्या आहेत आमच्या. आणि त्या मागण्याच्या अनुषंगाने काही संघटना ह्या संपात नसेल, मी त्यांना प्रामाणिकपणे आवाहन करतो की आपला हा जो प्रश्न आहे खाजगीकरणाचा, तो जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या आंदोलनात तुम्ही देखील त्या संपात सहभागी व्हा असं मी त्या संघटनांना आवाहन करतो.
हो, माझं प्रशासनाला आणि शासनाला एकच म्हणणं आहे की जर हा आपला प्रकल्प जो आहे MSEBचा, तो नफ्यात असताना सुद्धा आपण अशा प्रकारचा जो खाजगीकरणाचा घाट घातलेला आहे तर तो रद्द करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
याचे आदेशानुसार आपण याचं प्रत्युत्तर देण्यात येऊ आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमाने मी सामान्य जनतेला चा माफी मागतो की त्यांच्यामुळे, आमच्यामुळे किंवा आमच्या ह्या संपामुळे त्यांना काही तांत्रिक अडचणी येत असतील, त्याच्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत.